एक गाढव आणि सिंहामध्ये खूप मैत्री होती, परंतु त्यांचा स्वभाव मात्र खूप वेगळा होता. ते दोघे ज्या ठिकाणी जात, त्यांच्या येण्याने जंगलातले सगळेच प्राणी जंगलात पळून जात होते. गाढवाला एक भ्रम होता की हे सर्व प्राणी त्याला बघूनच पळत आहे, पण खर तर ते सिंहाला घाबरून पळत होते. एकदा जंगलात फिरत असताना त्यांना एक कोल्ह्याची टोळी दिसते. ते पाहून गाढवाच्या अंगात जसे नव्यानेच प्राण येतो, तो त्या दिशेने तोंड उघडे करून धावत जातो आणि त्यांच्यावर हल्ला चढवतो. त्याच्या हल्ल्याने बेसावध असलेली कोल्ह्याची टोळी इतरत्र पळत सुटते. कोल्हे हे देखील बघत नाहीत की त्यांच्यावर हल्ला करणारा कोणता प्राणी आहे. हे पाहून गाढवास खूपच आनंद होतो. मोठ्या गर्वाने पावले टाकीत तो सिंहाकडे येतो. त्यावर सिंह म्हणाला, काय झाले मित्रा, तू इतका दमलास कशामुळे? त्यावर गर्वाने फुगलेला गाढव म्हणाला, अरे काही नाही रे, ते मला बघून इतक्या जोरात पाळले की त्यांना वाटले की मी त्यांना खायलाच आलो आहे. किती घाबरट आहे ना ते. गाढवाचे बोलणे ऐकून सिंह पोट धरून हसू लागला. सिंह म्हणाला, अरे हेच कारण आहे का तू खुश असण्याचे? अरे तू माझा जिवलग मित्र आहेस, पण तू हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की तू एक गाढव आहेस, सिंह नाहीस. ते कोल्हे तुला नाही तर मला बघून पळाले. कधी एकटे असताना असे कृत्य करू नकोस, नाहीतर तेच कोल्हे तुझे तुकडे करून खातील. तात्पर्य, दुसऱ्याच्या शक्तीचा वापर करून कोणाशी शत्रुत्व करू नये.